नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मेथीचे पौष्टिक लाडू. हे लाडू हिवाळ्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात. कंबरदुखी, सांधेदुखीसाठी अगदी रामबाण उपाय म्हणून हे लाडू वापरले जातात. तसेच घरात जर बाळंतीण बाई असेल आणि बाळंतपणामुळे तिच्या शरीराची झीज झालेली असते, ते भरून काढण्यासाठी सुद्धा हे लाडू अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता अशी पौष्टिक रेसिपी बघूया. आता मेथीचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 150 ग्राम मेथ्या घेतलेल्या आहेत. ह्या मेथ्या आता सर्वात प्रथम आपण थोड्याशा भाजून घेऊया, म्हणजे अगदी 1 ते 2 मिनिटच भाजून घ्यायच्या, फार जास्त भाजायच्या नाही आणि अगदी मंद गॅसवरती भाजायच्या. म्हणजे मेथी थोडीशी गरम झाली की लगेच काढून घ्यायची, कारण मेथी जर फुल गॅसवरती आणि जास्त भाजली ना तर त्यातला कडवटपणा अजून वाढतो. हात लावून बघायचा, मेथी गरम झाली ना की समजायचं आपली मेथी भाजलेली आहे. आणि त्यानंतर गॅस बंद करायचा, मेथी थंड करून घ्यायची आणि मिक्सरला फिरवून रवा टेक्स्चर येईपर्यंत मेथी दळून घ्यायची. म्हणजे खूप अशी बारीक पावडरही करायची नाही, खूप जाडसरही ठेवायची नाही. हे बघा, इथे मी मेथी दळून घेतलेली आहे आणि तिचं अगदी बारीक रवा असतो ना त्या पद्धतीने मी वाटून घेतलेली आहे. आता यातला कडवटपणा जाण्यासाठी मी एका बाउलमध्ये मोठ्या मेथी काढून घेतली आणि 125 ग्राम, सॉरी 150 ग्राम मेथीला मी 150 ग्राम तेलातच भिजत टाकलेलं आहे. आता तुम्ही ही 8 तास भिजवू शकता किंवा 12 तास, 24 तास भिजवली तरी चालेल. आता यावरती झाकण ठेवूया आणि मेथी भिजत ठेवूया. 8 तासानंतर मी इथे लाडू बनवण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यात मी 200 ग्राम बदाम घेतलेले आहेत, 200 ग्राम अक्रोड घेतलेले आहेत, 200 ग्राम गोडंबी घेतलेले आहे, 200 ग्राम काजू घेतलेले आहेत आणि 300 ग्राम डिंक घेतलेला आहे. हे सर्व आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असे सुकेमेवे आहेत. त्याचबरोबर मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धा किलो खारीक पावडरही घेतलेली आहे. तर आता बदाम म्हटलं तर स्मरणशक्तीसाठी आणि डोळ्यांसाठी खूप चांगले असतात. अक्रोड म्हटलं तर आपल्या स्किनसाठी आणि डोळ्यांसाठी तेही खूप चांगले असतात. तर एक एक करून आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. आणि खोबरं घेताना हे बघा, असं पांढरं शुभ्र खोबरं आणि काळ्या पाठीचं खोबरं घ्यायचं. आता ह्याचे मी काप करून घेते. तोवर एक एक करून आपण हे सगळे सुकेमेवे 2 ते 3 मिनटं फक्त परतवून घ्यायचे, गरम करून घ्यायचे तव्यात. आता अक्रोड झाले, त्यानंतर आपण काजू टाकूया आणि काजूसुद्धा 2 ते 3 मिनटं छानपैकी भाजून घेऊया. काजूंमध्ये सुद्धा प्रोटीन्सचं प्रमाण भरपूर असतं आणि खूप हेल्दी असतात. काजू भाजून झाले की यात आपण लगेच बदाम टाकूया आणि बदाम पण छान फुलेपर्यंत छानपैकी भाजून घेऊया.
बदाम आपल्या स्मरणशक्तीसाठी खूप छान असतात आणि खूप असे प्रोटीन्स त्यामध्ये असतात, खूप हेल्दी असतात, कॅल्शियमने भरपूर असतात. बदाम छानपैकी फुलले की यातच आपण आता गोडंबीसुद्धा 2 ते 3 मिनटं परतून घेऊया. गोडंबी हा कसा रानातील रानमेवा आहे असं म्हटलं तरी चालेल आणि हे थोडंसं उष्ण पण असतं, त्यामुळे थंडीत खाण्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. आणि त्याचबरोबर डिंक हाडांसाठी तर अगदी परफेक्ट आहे. डिंकाचे लाडूसुद्धा थंडीत बनवले जातात अगदी स्पेशली. हाडांची बळकटी वाढवण्यासाठी डिंक, खोबरं अतिशय चांगले सोर्स आहेत. हे सर्व सुके मेवे थंड करून घेऊया आणि मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. आता मी दुसरी कढई ठेवली, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलं. आता यात आपण डिंक टाकून घेऊया आणि डिंक एकाच वेळी न टाकता मी थोडा थोडा करून टाकणार आहे आणि थोडा थोडा करून डिंक छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा. सुके मेवे थंड झाले ना की मिक्सरला लावायचे आणि त्याची जाडसर पावडर करून घ्यायची. मी खूप असं बारीक वाटणार नाही आणि डिंकही बारीक करून घेणार आहे. आणि हळूहळू बघा डिंक छानपैकी आपला फुलायला लागलेला आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही तुपातही तळू शकता, पण गावाकडे कंपल्सरी तेलातच तळतात, एकतर शेंगदाणा तेल किंवा करडई तेल. तर मी इथे शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. आता डिंक तळून झाला ना की त्याच कढईत आपण खारीक पावडर टाकूया. आता इथे मी रेडीमेड खारीक पावडर घेतली. तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही खारीक आणून ती सुकवून ती मिक्सरला वाटून घेऊ शकता, पण आता थंडीचे दिवस आहे आणि खारीक झटपट सुकणार नाही म्हणून मी रेडीमेडच पावडर आणली. खारीकसुद्धा 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायची. खारकेमुळे रक्तात वाढ होते आणि हाडांसाठीही खूप चांगली आहे. बाळंतणीसाठी तर हे लाडू इतके पौष्टिक आहे ना की महाराष्ट्रात प्रत्येक घरात कंपल्सरी डिलेवरी झाली की हे लाडू बनवतात म्हणजे बनवतातच. 2 ते 3 मिनिटांनंतर खारीक छानपैकी परतून घेतली की ती काढून घेऊया आणि त्यातच आपण खोबरं टाकून घेऊ. तर इथे मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा अर्धा किलो खोबरं आहे आणि खोबऱ्याचे कापसुद्धा कढईमध्ये छानपैकी एखादा 2 मिनिट परतवून घ्यायचे. परतवून म्हणजे भाजून घ्यायचे. आता खोबरं आणि खारकेला मी तेल वापरलेलं नाही, फक्त डिंक तळण्यासाठी मी तेल वापरलं. खोबरं छानपैकी भाजून झालेलं आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया, यापेक्षा जास्त भाजायची गरज नाही. आता त्याच कढईत पुन्हा थोडंसं तेल टाकूया आणि यात अर्धा किलो मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण भाजून लाडूत टाकूया. बरेच जण काय करतात की गहू भाजून ते गिरणीवरनं दळून आणतात, ते तसे तुम्ही केलं तरी चालेल, किंवा त्या व्यतिरिक्त काही जण रवासुद्धा वापरतात, बारीक रवा, जाड रवा वापरतात, तुम्ही तोही टाकला तरी चालेल. पण मी इथं त्या दोन्ही वस्तू न टाकता गहू व्यवस्थित भाजून, सॉरी, गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहेत. आणि हळूहळू बघा गव्हाचं पीठ अगदी 5 ते 7 मिनिटातच छानपैकी भाजलं गेलं, त्याचा कलरसुद्धा चेंज झाला. आणि यात जर काही गाठी असेल ना तर त्यात आपल्या झाऱ्याने किंवा चमच्याने फोडून टाकायच्या आणि छान असं मंद गॅसवरती गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे भाजलेलं पीठ आपण एका पातेल्यात काढून घेऊया आणि त्यावरती भाजलेली खारीक टाकून घेऊ. त्याचबरोबर खोबरं आपण जे भाजून घेतलं होतं ना ते मिक्सरला लावून मी बारीक करून घेतलं, ते सुद्धा टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर भाजलेले ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊया. मी ड्रायफ्रूट्स थोडेसे असे जाडसर वाटले या मिक्सरमध्ये, खूप बारीक पावडर नाही केली. तुम्हाला हवं असेल ना तुम्ही बारीक पावडर केली तरी चालेल. त्याचबरोबर तळलेला डिंकसुद्धा मी मिक्सरला लावून बारीक करून घेतला होता, तो सुद्धा आपण यात टाकून घेऊया आणि सगळे पदार्थ व्यवस्थित एकत्र करून घेऊ. या व्यतिरिक्त तुम्हाला अजूनही दुसरे ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ना तुम्ही ते टाकू शकता. आता पुन्हा आपण गॅसकडे वळूया आणि मेथी ठेवून जवळजवळ 8 तास झालेले आहेत. मेथी छानपैकी फुलून वरती आली, हे बघा तुम्हाला दिसतच असेल. आता गॅसवरती पुन्हा एक कढई ठेवूया आणि त्यात ही मेथी टाकून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटं छानपैकी भाजून घेऊया तेलामध्ये. त्यामुळे काय होईल की मेथीचा कडवटपणा थोडाफार कमी होईल, म्हणजे अगदीच कमी होईल असं नाही. मेथीच्या लाडूला जर मेथीची चव आली नाही किंवा कडवटपणा आला नाही ना तर त्याला मेथीचे लाडूच म्हणता येणार नाही. तर फक्त 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे. आता ही भाजलेली मेथी आपण पातेल्यातल्या मिश्रणावरती ओतून घेऊया आणि त्यानंतर ह्याच कढईत मी जवळजवळ 3 पावशेर तेल घेतलेलं आहे. म्हणजे ह्या संपूर्ण लाडूला मी 1 किलो तेल घेतलं होतं, त्यातलं मी पावशेर वापरलं ना, आता 3 पावशेर तेल राहिलेलं आहे. तर ते कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यात मी 750 ग्राम म्हणजे 3 पावशेर गूळ टाकून घेतला. त्यानंतर गॅस बंद केला आणि गूळ फक्त आता गरम तेलात वितळून घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे 1 तारी 2 तारी पाक नाही या, फक्त गूळ वितळवून घ्यायचा इतकंच करायचं, खूप जास्त त्याला शिजवायचा नाही.
आणि गूळ छानपैकी वितळला गेला की तो पातेल्यातल्या मिश्रणावरती काढून घ्यायचा आणि लगेच मिश्रण एकत्र करून घ्यायचं. जोवर हे मिश्रण गरम आहे ना तोवरच आपल्याला लाडू वळता येतील. मिश्रण थंड झालं ना की लाडू बरोबर येत नाही किंवा त्याचा गोलाकार येत नाही. तर हात लावण्या इतपत मिश्रण थंड झालं ना की लगेच लाडू वळायला घ्यायचे. म्हणजे एकदम थंड पण नाही आणि एकदम गरम पण नाही. आणि अशा पद्धतीने आपण लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला एकसारखे जर जमत नसेल ना तर एखाद्या वाटीचं प्रमाण सेट केलं तरी चालेल. आणि हे बघा, अगदी 2 ते 3 सेकंदातच आपला एक लाडू तयार झाला. आता अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. मिश्रण जर थंड झालं ना तर पुन्हा थोडंसं तेल गरम करून तुम्ही यात ओतू शकता. आणि हा दुसरा लाडू तयार झाला. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. आणि माझे सर्व लाडू तयार झालेले आहेत. जवळजवळ 70 ते 80 लाडू तयार झाले एवढ्या मिश्रणामध्ये. आणि अगदीच पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. म्हणजे तुपाच्या ऐवजी मी इथे तेलाचा वापर केला. गावाकडे आमच्या असाच तेलाचा वापर करता. आणि एक लाडू फोडून दाखवते तुम्हाला, बघा किती खुसखुशीत झाला आणि किती झटपट झाला आणि अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की ड्रायफ्रूट्स तुम्हाला हे हवे असतील तर हे टाका, या व्यतिरिक्त दुसरे टाकले तरी चालतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.